आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. शिरोळ शहर व परिसरात मंगळवारी श्री हनुमान जयंती अमाप उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने श्री हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बजरंग बली की जय, श्री रामभक्त हनुमान की जयच्या जयघोषात अखंड परिसर दणाणून गेला. श्री हनुमान जयंतीनिमित्त शहर व उपनगरातील प्रत्येक हनुमान मंदिरात धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्री हनुमान मूर्तीस अभिषेक घालून पूजा, महाआरती करण्यात आली. यानंतर दुपारी श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. परिसरातील सर्वच हनुमान मंदिराची रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरासमोर मंडप उभारण्यात आला होता. अनेक मंदिरात जन्मकाळ सोहळ्यानंतर सुंठवड्याचे वाटप करण्यात आले होते. येथील प्रमुख ठिकाणी असणाऱ्या हनुमान मंदिरात कीर्तन, भजन, प्रवचन याचबरोबर अनेक धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. या निमित्ताने बजरंग बली की जय, श्री रामभक्त हनुमान की जयच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला. यामुळे दिवसभर धार्मिक आणि भक्तिमय वातावरण झाले होते. काही मंदिरात सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.